आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. लोकसभा निवडणुकींची आचारसंहिता जाहीर होऊन राजकीय पक्षांनी प्रचाराला सुरुवात देखील केली आहे. मात्र kalyan लोकसभेत असणाऱ्या vasar गावातील ग्रामस्थांनी बैठक घेऊन निवडणुकीवर bahishkar टाकण्याचे संकेत दिले आहे. kalyan dombivli महापालिकेच्या सत्तावीस गावांमध्ये समाविष्ट असलेल्या vasar गावातील ग्रामस्थांनी आगामी लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकांवर bahishkar टाकण्याचा निर्णय घेतलाय. kalyan लोकसभेत आणि kalyan पूर्व विधानसभेत असलेला vasar गाव हा ह्या मतदारसंघातील सर्वाधिक मतदार असलेला गाव आहे. त्यामुळे bahishkar टाकण्याचा निर्णय घेतलेला vasar गाव सध्या संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनला आहे. kalyan dombivli महापालिकेत समाविष्ट असलेल्या vasar गावामध्ये पाणी, सांडपाणी आणि रस्त्यांची दुर्दशा झाली आहे. त्यामुळे निवडणुकींच्या तोंडावर घेतलेल्या निर्णयाने उमेदवारांना चांगलाच दम भरलाय. मात्र बहिष्काराचा अंतिम निर्णय हा चोवीस तारखेला घेणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे.
आमच्या गावात काही नवतरुण आहेत, त्यांना रस्त्याचा, पाण्याचा आणि त्यांना व समजा नोकरीचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आमच्या गावात भरपूर समस्या आहेत, कचऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत. महापालिका तर लक्ष देतच नाही. ही सत्तावीस गावं महापालिकेत घेतल्यात, त्या त्या त्यापासनं vasar गावात काही विकास झालेला नाही आणि विकासाचा सर्व शासनाने भकास करून ठेवलेला आहे. आणि त्यासाठी आमच्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की गावात bahishkar टाकायचा. त्यासाठी आम्ही पुढच्या मीटिंगचं नियोजन केलेलं आहे. ते नऊ तरुण आमची मंडळी आहे, म्हणजे म नऊ तरुण आहेत, ते या तारीख चोवीस तारीख ठरवले आहे. तर सर्व ग्रामस्थांना आम्ही उपस्थित राहणार आहे. त्यावेळेला मोठ्या संख्येने लोकं जमणार आहेत. आता आपली दीडशे दोनशे लोकं जमलेली आहेत.
जी मी ग्रामस्थांनी मीटिंग जी आयोजित केली, त्या मीटिंगचा प्रश्न असा आहे की आज खूप वर्षापासून, म्हणजे मला तर वाटतं माझा जन्म झाल्यापासून या गावात मी पाहतोय की खूप अशा मोठ्या मोठ्या समस्या आहेत आणि ह्या समस्यांना आजपर्यंत कोणी उत्तर दिलेलं नाही आहे. मतदान झालं किंवा मतदान आले की काय प्रलोभने मिळतात, त्या प्रलोभनाच्या वेळेस फक्त सांगितलं तर आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार, पण कोणतंही काम आजपर्यंत होत नाही आहे. आणि याच्यासाठी आम्ही ग्रामस्थांनी आज ही मीटिंग आयोजित करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यासाठी दोनशे ते दीडशे लोकांचा सहभाग झाला. परंतु हा निर्णय एवढ्या कमी संख्येने होणार नाही. त्याच्यासाठी पुढील चोवीस तारखेला आम्ही ग्रामस्थांनी असं ठरवले आहे की जर याच्यापुढे जे मतदान होतील त्या मतदानामध्ये जी प्रलोभनं दिली जातील त्या प्रलोभनाची परिपूर्ती झाली नाही किंवा गावाची जी समस्या आहे, उदाहरणार्थ पाणी समस्या, महिला आता दोन मिनटं बोलून गेल्या, तर ही समस्या फक्त महिलांपुरती सीमित नाही आहे, तर परिपूर्ण गावाची समस्या आहे ती. आणि अशा खूप काही समस्या आहेत की त्या आजपर्यंत आम्हाला फक्त कागदोपत्री मिळाल्या आहेत. किती मोठे मोठे नेते मंडळी येऊन गेले, पण कोणत्याही नेत्याने आजपर्यंत या प्रश्नाला उत्तर दिलं नाही किंवा तसं काही करून दाखवलेलं नाही आहे. फक्त election चा वेळ आली की त्यावेळेस फक्त ते लोक मोठे मोठे पत्रकं छापून किंवा प्रत्येकांना भेटून तुमची अशी आम्ही कामं पूर्ण करणार असंच म्हणतात, परंतु प्रत्यक्ष कधी कोणत्या कामाला त्यांनी हातभार लावले नाही आणि कोणतंही काम आजपर्यंत झालेलं तर नाहीच आहे. आणि म्हणून आमचं असं मत आहे की असंच जर परंपरा चालू राहिली तर मग मतदान करण्याचा अर्थ काय? मतदान कशासाठी असतं की बाबा गावाचा विकास झाला पाहिजे, गावामधले ज्या काय समस्या आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजेत, तरच त्या नेत्याला आम्ही निवडून देण्याचं आम्हाला पण समाधान मिळेल आणि त्यांना पण मिळेल. पण अशी प्रलोभनं जर भेटत असतील आणि कोणतीही कामं होत नसतील तर येत्या निवडणुकीवर परिपूर्ण आमच्या गावाचा bahishkar असणार आहे.
सर, आज आमच्या गावाचा निर्णय एवढेच आहे की गावाचा एक सर्वांगीण विकास व्हावा त्यासाठी आम्ही आज एक पहिला पाऊल टाकलेला गावातर्फे एक गावकरी मंडळी जमा इथे. आज गेल्या मला असं वाटतं माझ्या जन्मापासून काय मी गावामध्ये जे रस्ते आहेत त्याच्यावरच चाललेलो आहे, कधी नवीन रस्ता म्हणून अजून परत बघितला. आणि जे पाण्याचा समस्या झाल्या सर, तर आमच्या गावातल्या महिला कितीतरी लांब सर पाण्यासाठी फिरतायत. जवळ त्यांचे जे नळ लावलेली होती सर, त्या नळांच्या लाईनी सडलेल्या आहेत पूर्ण, तर कुठे पाण्याची व्यवस्था नाही आहे किंवा रस्ताही नाही आहे सर. काहीतरी दोन हजार सात की सहा साली आमच्या गावाचा रस्ता सर बनलेला, रिपेअर झालेला, फक्त बनलेला आहे पण नाही बोलू शकणार आपण. त्या सालापासून आत्तापर्यंत एकही रस्ता बनला नाही. त्यानंतर दोन हजार तेरा साली आमची गावं नगरपालिकेने घेतली, नगरपालिकेमध्ये, पण तिथून काय कोणत्या प्रकारचा सार्वंगिक विकास आमच्या गावामध्ये झालेला नाही. गावामध्ये नगरसेवक आले पण फक्त बोलण्यासाठी की नगरसेवक आहेत, पण काय प्रत्यक्षात कामं नाही घडली सर. जसे आपले खासदार साहेब झाले, आमदार साहेब झाले, फक्त त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहेत कागदोपत्री, पण प्रत्यक्षात सर त्या कोणत्याही गोष्टी घडल्या नाही अद्याप आमच्या गावामध्ये. आता जसं आमचा तोच वक्तव्य झाला गावामध्ये सर.
या यापुढचा निर्णय काय असणार आहे तुमचा?
यापुढचा निर्णय आमचा असणार असणार आहे की या मीटिंगमध्ये दीडशे ते दोनशे लोकांची आमच्या उपस्थिती राहिली, पण दीडशे ते दोनशे लोकांमध्ये पूर्ण गावाचा निर्णय आम्ही घेऊ शकणार नाही. म्हणून आम्ही एक येती पुढची चोवीस तारखेला दुसरी मीटिंग नेमली आहे. त्या मीटिंगमध्ये या येणाऱ्या election वरती आम्ही bahishkar टाकण्याचे ठरवले आहे. त्या मीटिंगमध्ये जशी लोकांची संख्या जमणार त्या संख्येच्या अनुषंगाने जसेच एक रजिस्टर घेणार, त्या रजिस्टरवरती नोंद करून सर्व लोकांच्या वतीने आम्ही या election वरती bahishkar टाकणार आहे.
कारण माझं लग्न सोळा वर्ष झाली, पण सोळा वर्षापासून मला पाणी म्हणजे आमच्या घरी पाणी पण नाही आणि इतक्या लांबून आणायला झालं तर रात्री पण जायला लागतो, दुपारी पण जायला, कुठल्या पण वेळी जायला लागतो, कारण वेळच कमी पडतो, म्हणजे या कामामध्ये वेळच कमी पडतो. आणि रस्तेसुद्धा म्हणजे व्यवस्थित नाहीत आणि नाले बघितले तर म्हणजे आता सगळीकडं म्हणजे टी व्हीवर वगैरे दा जाहिरात दाखवतात की नाही की स्वच्छता अभियान, स्वच्छता अभियान, मग एवढा मोठा गाव आणि तिथं स्वच्छता म्हणजे गारा गावाची एंट्री बघितली तर आम्हाला म्हणजे लाज वाटते की एवढ्या मोठ्या गावाची. कारण आमच्या आमच्या एरियामध्ये आजूबाजूला असेल नाली, पण आमच्या एरियामध्ये आमचा सांडपाणी, आम्ही आंघोळ केलेला पाणी आम्हाला काढावा लागतो आणि शेजाऱ्यांशी भांडावा लागतो या पाण्यासाठी. यासाठी म्हणजे आम्हाला आमच्या समस्या म्हणजे पूर्ण झाल्या पाहिजेत की आम्हाला या सगळ्या सोयी आम्हाला झाल्या पाहिजेत, कारण एवढे वर्ष सत सोळा सतरा वर्ष आम्हाला अजिबात काही याची सोयी नाही. या जर झाल्या नाही तर आम्ही म्हणजे bahishkar टाकू आम्ही.
आम्ही यावर्षी म्हणजे आता निवडणुकीला म्हणजे हेच करणार नाही, आम्ही बहिष्कारच टाकणार. का तर एवढी वर्ष झाली, आमच्या पण लग्नाला झाली एवढी वर्ष, आठ वर्ष झाली, पण निदान पिण्याचं पाणी तरी भेटलं पाहिजे का नको? रात्री कितीही वाजता, रात्री दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता, पूर्ण रात्रभर आमच्या म्हणजे गावात पाणी येतच नाही आहे, पण पूर्ण रात्रभर अख्ख्या गावाच्या बाया इकडे तिकडे धावतात. त्याला जबाबदार समजा अतिप्रसंग किंवा काही गोष्टी झाल्या तर त्याला कोण प्रसंग म्हणजे कोण जबाबदार राहणार आहे?
वीस वर्ष झाली मतदान करते. आमच्या गावात पाणी नाही, रस्ता नाही. आम्हाला यासाठी भालावरून लाईन द्या, नाहीतर आम्ही bahishkar घालू मत.
निवडणूक काळात घेतलेल्या निर्णयावर येत्या चोवीस तारखेला शिक्कामोर्तब करण्यात येणार असून उमेदवारांचे vasar गावाच्या निर्णयावर चांगलेच लक्ष लागून आहे. शुभम साळुंखेसह कुणाल म्हात्रे, swanand media, kalyan.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.